नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आज पुन्हा एकदा यमराज चौकात आपण आहोत. आज पुन्हा एक अपघात या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासनाने आणि वाहतूक विभागाने या ठिकाणचा ट्रक हलवलेला आहे. सगळं सामान या ठिकाणी या ट्रकमधून पडलेलं आहे. हा बघताय, वारंवार या ठिकाणी महिन्यातून कित्येक अपघात याच्यामुळे होतात. या ठिकाणी कुठलंही सुरक्षा व्यवस्था या ठिकाणी पुरवली गेली नाही पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून. या ठिकाणी बघताय कुठलंही बॅरिगेशन आणि हे नाही आहे. तर तुम्ही बघताय ही अवस्था BRT बस स्टॉपची. हा कधीही BRT bus stop या ठिकाणी पडू शकतो. की BRT या ठिकाणी हटवा म्हणून आपण वारंवार या ठिकाणी आंदोलनं करतोय, पत्रकं देतोय, परंतु कुठल्याच प्रकारचं हालचाल या ठिकाणी प्रशासनाकडून होताना आपल्याला दिसत नाही आहे. या ठिकाणी बघताय तुम्ही, हा ट्रक या ठिकाणी घुसलेला होता रात्री. इथं बघा तुम्ही, कुठल्याच प्रकारचं या डिवायडरला कुठलीच प्रकारची सुरक्षा नाही आहे. बघा, हा डिवायडर या ठिकाणून कुठं कुठं आलेला आहे आणि अपघातग्रस्त होऊन होऊन द्यायची ही अवस्था झालेली आहे. आजचा ट्रक हा इथपर्यंत घुसलेला होता, त्याला क्रेनच्या माध्यमातून बाहेर काढलेला आहे. बघा, इथपर्यंत हा ट्रक घुसलेला आहे. बघा, जवळजवळ 100 ते 200 मीटर या ठिकाणी पर्यंत हा ट्रक या ठिकाणी घुसलेला आहे आणि खूप मोठं नुकसान त्या ट्रक चालकाचं सुद्धा झालेलं आहे. पण याच ठिकाणी 9 BRTची शाळा आहे. वारंवार मी या ठिकाणी उल्लेख करतो या शाळेचा की अशा जर शाळेच्या प्रसंगी हा अपघात जर झाला तर याच्यातून होणारी खूप मोठी मनुष्यहानी आहे आणि याच्यावर मनपा प्रशासनाचे जे कोण संबंधित अधिकारी असतील यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे म्हणून तात्काळ आपण आज पोलीस आयुक्तांना सुद्धा एक पत्र देणार आहोत की ही सदोष BRTमुळे होणाऱ्या अपघातांना जे कोण PMPLC किंवा मनपा अधिकारी यासाठी जबाबदार असतील त्यांच्यावर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल व्हावेत. आणि ही BRT काढण्यासाठी आता तात्काळ एक मोठं आंदोलन या ठिकाणी आपल्याला करावं लागेल असं आज या ठिकाणी आपण जाहीर करूया. आणि कोणता ड्रायव्हर इधर? ड्रायव्हर कोणता? ड्रायव्हर कोण होता? तुम्ही होता. या इकडे 2 मिनिट. हे या ट्रकचे चालक आहेत बघा.
कशामुळे झाला अपघात हे दिसलं नाही ना तुम्हाला?
पुढची गाडी निघाली, पलीकडे कार होती, ह्या साईडला बी कार होती.
हां, अच्छा,
आता मी तिकडे दाबला असतं, पण स्पीडमध्ये गाडी असल्यामुळं पण ते कारवाला उडाला असता.
बर बर.
नाविलाजानं मला गाडी त्याच्यावर टाकावं लागला.
बघताय की ह्या एका ह्या डिवायडरमुळं वारंवार रोज हा किती अपघात होतात. आपण याला जे यमराज चौक नाव दिले त्याचं कारणच आहे की हा अपघातग्रस्त ही जी ट्रक आहे ह्याचा खर्च कोण करणार?
50,000 रुपये खर्च आहे साहेब याचा.
रोड टॅक्स भरतात नागरिक आणि त्यांना अशा प्रकारचे सदोष रोड या ठिकाणी पुरवले जातात. या ठिकाणी ही गाडी काढण्यासाठी क्रेनचा खर्च त्या व्यावसायिकाला किती मोठा अपघात आणि ह्याच्यातून काही जीवितहानी जर झाली असती तर याला जबाबदार कोण? तर याच्याशी संबंधित जे कोणी अधिकारी असतील या सर्वांवर तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजेत, अशी आपली प्रमुख मागणी या ठिकाणी आहे. या ठिकाणी प्रशासन सुद्धा आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करू. साहेब नमस्ते.
नमस्ते.
किती वाजता झालं ते?
हे 2:30च्या आसपास.
रात्री ना? बरोबर. आता हे वारंवार होणारे अपघात आहे तुम्ही बघताय, याच्यावर प्रशासन म्हणून तुम्ही काय कारवाई करणार?
आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे या संदर्भात आणि वरिष्ठ अधिकारी सदर ठिकाणी भेट दिलेली आहे आणि त्याच्यावर कारवाई करण्याचं चालू आहे सध्या तरी.
हां, आता हां, अच्छा अच्छा. कारण काय होतं आता आम्ही वारंवार याला यमराज चौक नाव दिले आपण, माहिती आहे, बघितलं असेल तुम्ही ते.
बरोबर बरोबर.
ह्याचं कारण आहे की बाबा रोजच वारंवार या ठिकाणी अपघात होतात आणि आपली प्रमुख मागणी आहे की बाबा हे हटवण्यात यावं, की ह्याचा उपयोग तर काहीच नाही आहे. इतर कुठल्याच प्रकारचा रिफ्लेक्टर नाही आहे, बघा कसं दिसणार आहे ते. हो, तर आपली मागणी आहे प्रशासनाला पण आणि पोलीस प्रशासन वाहतूक शाखेने सुद्धा या ठिकाणी पुणे महानगरपालिकेला पत्रव्यवहार केलेला आहे आणि ही BRT या ठिकाणी काढण्यात यावी अशी विनंती आणि अहवाल पोलीस प्रशासनाकडून या ठिकाणी दिलेला आहे. तर चला पुन्हा बघूया, आपणही पोलीस आयुक्तांना आज पत्रव्यवहार करणार आहोत की तात्काळ ही BRT या ठिकाणी हटवण्यात यावी. हे बघता या ठिकाणी किती ट्रॅफिक याच्यामुळे झालेलं आहे. चला पुन्हा भेटूया. जय जिजाऊ, जय शिवराय.